हॉल. पुन्हा एकदा या ठिकाणी दुसऱ्या बारीसाठी तुम्हा सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आमचे प्रतिस्पर्धी शाहीर बुवा यांनी या ठिकाणी केलेला आहे. श्रीनाथ बुवा राऊत आणि त्यांच्या संपूर्ण संचाचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
शायरांना विनंती आहे, आपण नियमाप्रमाणे.
त्यांची सुरुवात आहे आणि सुरुवातीला एखाद्या शाहिराला जास्त बोललं म्हणजे त्यांच्या कलेचा आणि त्याच्या अंगात असलेली ही जी कला आहे त्याचं खच्चीकरण होणार आहे. नाहीतर हा जसा विमान गेला तसा बुवांना विमानात टाकून सुद्धा न्यायची माझी ताकद आहे, बुवांना चांगलंच माहित आहे. प्रश्नाबद्दल ते म्हणाले की बुवा तुमच्यामध्ये मांडण्याची कुवत नाही, असं नाही तसं नाही. त्यावेळी असाच उशीर झाला होता, परंतु आयोजकांची विनंती होती की जास्त काही बोलू नका, थोडक्यात कार्यक्रम सादर करा. त्याबद्दल मी त्यांना काही बोललो नाही, परंतु ठीक आहे, नक्कीच त्या दिवशी कार्यक्रम नितीन आंबरेमुळे आमचा होता. एकदा कार्यक्रम झाल्यानंतर, एकदा आरती झाल्यानंतर परत त्या गोष्टी मी कधी बोलत नाही. बुवा तुमची सुरुवात आहे, तुम्हाला अजून बरेच काही पावसाळे काढायचे आहेत. त्या ठिकाणी आमचे नितीन राऊत आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो.
आणि संकेत खेड, समर्थ खेड, शरद महाड या ठिकाणी लाडके बुवा बिनेश वाजे बुवा, बिनेश बुवाना आपल्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी माझा कोकण जगात भारी नक्कीच घेईल. सकाळी नक्कीच नक्कीच सकाळी इंस्टाग्रामवर देखील एकाने मेसेज केला आहे की वाजे बुवा मी शक्तीवाला हे गाणं झालं पाहिजे, म्हणून सुरुवात त्याच गाण्यापासून करतो आणि बुवाला एका झटक्यामध्ये बुवाना या ठिकाणी थंडीचा गारवा देतो. लक्ष असू द्या. अरे आटी तटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा. ओय राऊत बुवा, अरे आटी तटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा. बुवा खुळखुळा माहिती आहे ना, जत्रेमध्ये आहे, तसा खुळखुळा करून सोडून बुवा. अरे वाजे बुवा मी शक्तीवाला, वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रसाला. वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रसाला.
वाजे बुवा मी शक्तीवाला तुझ्या पुढे झुकेगा नाही रे साला. वाजे बुवा मी शक्तीवाला तुझ्या पुढे झुकेगा नाही रे साला.
आणि म्हणून ही मंडळी गाढवाला गुळाची चव कधीच कळणार नाही. आणि माझ्या कुठल्याच गाण्याचं उत्तर या बुवाला कुठूनही मिळणार नाही. की कावळ्याने कितीही घेतली भरारी तरी त्याला घारीची उडानही येणार नाही. की या कावळ्याने कितीही घेतली उडारी तरी त्याला घारीची ही सर येणार नाही. आणि एखाद्या कुत्र्याला कितीही जपून ठेवलं तरी, अहो या कुत्र्याला कितीही जपून ठेवलं तरी याचं शेपूट वाकडं राहील पण ते सरळ कधी होणार नाही. आणि म्हणून रिक्षात बसली, टॅक्सीत बसली. थोडक्यात या ठिकाणी बुवांचा समाचार घेतोय. याचा तो गर्व मी जिरवलाय सर्व, बुवा तोंडावर आपटलाय कसला ग. अगं याचा तो गर्व मी जिरवलाय सर्व, बुवा तोंडावर आपटलाय कसला ग.
शेवटी स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग, स्वतःच्या कर्मात रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग.
स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग एका बाईच्या नादात फसलाय ग. स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग एका बाईच्या नादात फसलाय ग.
तुझा तो गर्व मी जिरविल सर्व, तुझा तो गर्व मी जिरविल सर्व, मग तोंडावर पशील कसला र, एका स्वतःच्या नादात रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग, स्वतःच्या नादात.
स्वतःच्या नादात फसलाय ग. स्वतःच्या नादात रुसलाय ग एका बाईच्या नादात फसलाय ग. स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग एका बाईच्या नादात फसलाय ग. आहा!
कथा आहे ही भस्मासुराची, कथा आहे ही भस्मासुराची, ज्याने प्रतिज्ञा केली शिवाची,
ज्याने प्रतिज्ञा केली शिवाची, ज्याने प्रतिज्ञा केली शिवाची,
केली मागणी एका वराची, केली मागणी एका वराची, अशी जाणून शहाणपणाची,
अशी जाणून शहाणपणाची, अशी जाणून शहाणपणाची,
प्रसन्न करून वर तो घेऊन,
आहा!
प्रसन्न करून वर तो घेऊन, शिवलोकात मोठ्याने हसला ग. स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग, स्वतःच्या कर्माने रुसलाय ग, एका पोरीच्या नादात फसलाय ग.
स्वतःच्या कर्मावर रुसलाय ग एका पोरीच्या नादात फसलाय ग. स्वतःच्या कर्मात रुसलाय ग एका बाईच्या नादात फसलाय ग.
वेळ फार कमी ठिकाणी साहेब सादर करतो आणि या ठिकाणी बुवांना हा दादा साहेब ज्यांनी हे सुंदर गाणं असं संगीतमय केलं आहे तो या ठिकाणी संगीतकार अमोलदादा नाणीजकर त्याचा टाळ्या वाजून या ठिकाणी आपण स्वागत करूया. तीन तारखेला दादा आमचे विवाह बंधनात अडकणार आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. हे संगीत बाबा लय छान आहे, हे आयुष्य फार सुंदर आहे. लग्नानंतर जे संगीत वाजतंय घरात रोज, त्याला तार नाही की त्याला तबला नाही.
पुढच्या वर्षी येणार ना मग ते?
पुढल्या वर्षी येशील का? तुला यावंच लागेल, तुझी इच्छा नसली तर तुला यावंच लागेल.
नाही, लग्न होते म्हणून.
हा, आणि म्हणून काय नाही, माझ्या बापाने मला एक गोष्ट शिकवली, ती तुला मी मित्र म्हणून सांगतोय. रात्री तिचं ऐकायचं, सकाळी ती आपलं ऐकणं. हा, आणि म्हणून हे बघ, तुला घ्यायला विमान पण आलंय. होय, स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
विसरून दुनिया सारी माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी माझं कोकण जगात भारी.
स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी.
जाशील विसरून दुनिया सारी माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी माझं कोकण जगात भारी.
दापोली खेड हे गुहागर, दापोली खेड हे गुहागर, महाड चिपळूण संगमेश्वर. देवरुख लांजा राजापूर, देवरुख लांजा राजापूर, देवगड कुडाळ मालवणवर. हा दिवा सावंतवाडी गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. दिवा सावंतवाडी गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. एकदा पहावी, एकदा पहावी, एकदा पहावी रत्नागिरी, माझं कोकण जगात भारी. एकदा पहावी रत्नागिरी, माझं कोकण जगात भारी.
जाशील विसरून दुनिया सारी माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी माझं कोकण जगात भारी.
राजापूरची गंगा आहे महान, राजापूरची गंगा आहे महान, भराडी देवी ही कोकणची शान.
भराडी देवी कोकणची शान, भराडी देवी कोकणची शान.
दर तीन वर्षांनी येते गंगा, ती या राजापूरची गंगा या कोकणची शान आहे. आणि आई भराडी देवीच्या जत्रेला आपण लाखो भावी भक्त या ठिकाणी जात असतो, तिचा आशीर्वाद घेत असतो. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय, हा राजापूरची गंगा आहे महान, राजापूरची गंगा आहे महान, भराडी देवी ही कोकणची शान.
भराडी देवी कोकणची शान, भराडी देवी कोकणची शान.
मार्लेश्वर गणपती पुळे हे छान, मार्लेश्वर गणपती पुळे हे छान, कोकणात जागृत देवस्थान.
कोकणात जागृत देवस्थान, कोकणात जागृत देवस्थान.
खरं सांगावं प्रत्येकानं किती आहे हे कोकण छान, खरं सांगावं प्रत्येकानं किती आहे हे कोकण छान. शिमगा सणात शिमगा सणात शिमगा सणात देव आम्हा तारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
चला चला.